नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश महादेव पठाडे, राहणार शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर एक 6-7 महिने झाला आपण हा फिल्टर घेतलेला आहे, दिपज्योती जीवामृत फिल्टर. हे घेण्यामागचे कारण एवढीच होते की शेतीला स्लरी सोडायला टायमिंगला लेबर भेटत नाही आणि त्याची ती घाण किंवा दुर्गंध याला लेबर नको म्हणतं. मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही भरपूर प्रकारे फिल्टर बघितले, पण आम्हाला मार्केटमध्ये सगळ्यात बेस्ट हा फिल्टर वाटला. त्याच्यामागं असं झालं की आम्ही दोन जिन शेतकऱ्यांचा फीडबॅक घेतला, ज्या शेतकऱ्यांनी दिपज्योती फिल्टर वापरले त्यांचं, तर त्यांचं म्हणणं आलं की अजून पूर्ण 100% स्लरी आउट होते, यात घाण कोणत्याही प्रकारची स्लरी येत नाही. त्याच्यामुळं हा फायदा होतो की ड्रीप चॉकअप होण्याचा चान्स पूर्ण संपलेला आहे आणि 100% स्लरी बाहेर निघाल्यामुळं वायपट काहीच राहत नाही, राहतो तो फक्त त्यात चोथा राहतो आणि पाहिजे ते मटेरियल आपल्याला पाहिजे त्यावेळेस स्लरी बनवून सोडता येते. आणि यात त्यांनी मशीन दिलेले आहे ऑक्सिजनची, त्याच्यामुळं जीवाणूचा काउंट वाढतो, प्लस ऑक्सिजन सप्लाय झाल्यामुळं स्लरीला जो दुर्गंध येत नाही पहिला यायचा तो कसल्याही प्रकारचा आता दुर्गंध येत नाही. एकदम क्लिअर स्वच्छ स्लरी, पारदर्शक स्लरी अशी एकदम बाहेर निघते. त्याच्यामुळं पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी फळाची साईज, कळी निघणं, चमक, फळात नॅचरली गोडी हे असे भरपूर फायदे होतात. प्लस औषधाच्या ह्याच्यामध्ये 50% बचत होत चालली. तर असा हा फिल्टर आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी विचार करून <clears throat> ह्या फिल्टरला प्राधान्य द्यावं आणि हा फिल्टर लवकरात लवकर 5-6 एकर क्षेत्र आहे त्यांच्यासाठी 600 लिटर फिल्टर हा योग्य आहे. त्याच्यापेक्षा जास्त आहे त्यांनी 1200 लिटरचा फिल्टर घेणं अतिउत्तम. दिपज्योती जीवामृत फिल्टरला ह्यांनी म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग करताना डबल लेअरचे टाके वापरले असल्यामुळं याच्यामध्ये जीवाणू मरण्याचं प्रमाण एकदम 0% आहे, म्हणजे 100% जीवाणू जिवंत राहतात. प्लस त्यांनी हा जो मिक्सर दिला आहे ह्या मिक्सरमुळं पूर्ण ढवळलं जातं, म्हणजे पूर्ण प्रॉपर 100% मिक्सचर एकत्र होतं. आणि प्लस त्यांनी हे जे पॅकिंग दिलेलं आहे किंवा जे बॉडी बनवलेलं आहे, बाकीच्या फिल्टरला कुठं बांधकाम करावं लागतं, एकाच ठिकाणी ठेवावं लागतं, असं जे प्रॉब्लेम येतात, तर त्या ह्यांच्या फिल्टरला त्यांनी स्टील आपले लोखंडी बॉडी दिल्यामुळं आणि चाकं दिल्यामुळं हा फिल्टर आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी अलगद अज्जात नेऊ शकतो. जागेवर म्हणलं तरी आपल्या विहिरीपासून स्लरी सोडून देऊ शकतो. आणि <clears throat> या फिल्टरमध्ये मेन म्हणजे ढवळण्यासाठी हे जे दिलेलं आहे ह्याच्यामुळं अतिशय सोयीस्कर म्हणजे कसलाही त्रास नव्हता, सहज अलगदरीत्या आपण हे पूर्ण ढवळून घेऊ शकतो. आणि नंतर इथं दिलेलं आहे, आपण बघू शकतो इथं दोन आउटलेट दिलेले आहेत, एक वर आणि एक तळातला. हा आउटलेट पूर्ण म्हणजे ज्यात यातून शिल्लक राहिलेली स्लरी आउटमधून पूर्ण बाहेर पडते. तर आपण बघू शकता कशा प्रकारचे एकदम स्वच्छ पाण्यागत नितळ आणि स्लरी अशी आउट होती. फ्लश वाल हे पूर्ण स्लरी आउट झाल्यानंतर जो राहिलेला आपला शेणाचा वगैरे चोथा असतो तर हा फ्लशवर पूर्ण खोलल्यानंतर वायपरने त्यातला चोथा पूर्ण बाहेर जातो आणि पूर्ण परत एकदा फिल्टर आपण पाण्याने भरून परत एकदा स्लरीसाठी करू शकतो. ह्याच्यामुळं असा फायदा होतो की <clears throat> ह्या फ्लशमुळं आत ब्लॉकेजचं प्रमाण 0% होतं आणि ज्यावेळेस आपण पाणी भरून ठेवतो त्या फिल्टरमध्ये जे काय घाण गुंतलेली असते ते कडक होऊन फिल्टर जाम होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. तर अशा प्रकारे सर्वांगीण ह्याच्यासाठी हा फिल्टर खूप उपयुक्त आहे. नक्कीच ह्या फिल्टरमुळं रासायनिक खतांमध्ये 50 ते 60% बचत होते. तर शेतकरी मित्रांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही पण हा फिल्टर जरूर वापरावा. शेतकरी मित्रांनो बघू शकता हे पेरूचे झाडं एक 5 महिन्याचे झाडं आहेत, पण हे 5 महिन्याच्या झाडाच्या मानाने स्लरी आपण सोडल्यापासून याला कंटिन्यू स्लरीचं चालू आहे. तर एक अशा प्रकारची सेटिंग झालेली आहे 5 महिन्याच्या झाडाला. एक 25, 30, 35 कळी आहेत आणि फुटवा पण अशा प्रकारचा आहे. आणि स्लरी जसे सोडली त्यावेळेसपासून अशी मातीसुद्धा आपली एकदम भुसभुशीत, पानाचे शायनिंग बघू शकता, शेंडा सर्रास असे झाडांवर सेटिंग आहे. तर बघू शकता त्याला आतापर्यंत म्हणजे थोडंसं सुरुवातीला रासायनिक केलं होतं, नंतर स्लरीच्या जेव्हा पूर्ण आलेलं आहे. तर एवढं झाडावर कळी असताना सुद्धा झाड कुठेही डॅमेज झालेलं नाही, शेंडा चालू आहे, झाडाच्या पानावर सुद्धा शायनिंग आहे, शेंडा एकदम फ्रेश आहे, कोणत्याही प्रकारचं काही सुद्धा जाणवत नाही. झाडाची कांडी, फुटव्यांची संख्या, प्रत्येक फुटव्यागणित 4 कळी लागलेली आहे, आपण बघू शकता. तर हे अशा प्रकारे ह्या स्लरीचं फायदा आहेत खूप.
तर ही शेतकरी मित्रांनो, पहिली जमीन पूर्ण अशी पडाक होती, असं दगडदोंड्याची जमीन होती. तर मशागत करून वगैरे करून हिला सुपीक बनवली आणि ह्या स्लरीमुळे तर अजूनच ह्या जमिनीचा पोत सुधारला आणि सुपीकता वाढत चालली. आणि ती तर बाकी सांगायची गरजच नाही. आपण पीक बघू शकताय, 5 महिन्यात ह्या जमिनीतून कसं पीक दिलेलं आहे. आपण दगडधोंड अजून आहे शेतात पडलेले तसेच आहेत, अजून निघताच आहे ते दगड बघू शकता. पूर्ण रान पडक जमीन होती, खरपाना आहे एक प्रकारचं, आणि असं त्यातून नंदनवन फुलवलं गेलेलं आहे. आता या पडीक जमिनीचं नंदनवन करण्यासाठी 100% कष्ट, जिद्द, मेहनत, चिकाटी आणि या जोडीलाच जीवामृतची किमया ह्याच्यामुळेच नंदनवन बहरू शकलं आहे, फुलू शकलं आहे. आणि आज जे बघतोय ते सर्व काय आहे ते जीवामृत स्लरीची किमया आहे. जीवामृत हे खरंच शेतीसाठी एक वरदानच आहे आणि अमृतच आहे. या जीवामृतमुळे तोट्यात जाणारे शेती पूर्णपणे फायद्यात येत चालली आहे. याच्यामुळे शेतकरी सर्वांगीण विकास शेतकऱ्याचा पण होत चालला आहे. आणि जीवामृत स्लरीमुळं nitrogen, phosphorus, potash plus micronutrient extra द्यायची गरज पडत नाही आहे. स्लरीमधून सर्व काही जातं, योग्य प्रमाणात जात असल्यामुळं आपल्याला जे रासायनिक आपण जे देत होतो त्याच्यावर पूर्ण प्रतिबंधच केल्यासारखा ह्या स्लरीने केला आहे. आणि जीवामृतमधून आपण नॅचरली बॅक्टेरिया तयार होतो की जो जमिनीतील नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे उपलब्ध करून ते पिकाला योग्य प्रमाणात आणून देतो. त्याच्यामुळं झाडाची जी ग्रोथ आहे ते जे आपण केमिकल टाकतो त्यापेक्षा नॅचरल झाडाची ग्रोथ ही खूप छान आणि स्ट्रॉंग झालेली दिसते. हे सगळी किमया ही जीवामृत स्लरीचीच आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की कळकळीची विनंती आहे, कुठंतरी बदल हवा असेल तर कुठंतरी सेंद्रियकडं वळालं पाहिजे. शेण, गोमूत्र ह्या काय खूप महागड्या गोष्टी पण नाही आहेत, सहज उपलब्ध होते आणि कमी प्रमाणात होत टाकलं तरी त्याचा मान खूप मोठा पडतो. आयुष्यभर चालणारी शेती जपायची असेल तर जीवामृतशिवाय पर्यायच नाही. धन्यवाद.